समुद्रात पर्यटनासाठी जाण्याची योग्य वेळ तुम्ही लक्षात घेतली तर कदाचित सेफ समुद्र पर्यटन करू शकता. नुकतेच सिंधुदुर्गात वेळागर येथे सात जणांचा समुद्रात बुडून मृत्यू झालाय. ओहोटीची ती वेळ होती. ज्या रिप करंटने त्या पर्यटकांना दगा दिला तो रिप करंट ओहोटीच्या वेळी खूप ताकदवान असतो. हा रिप करंट म्हणजे नक्की काय? भरती आणि ओहोटी यामधील पंचेचाळीस मिनिटांचा काळ हा स्लॅक वॉटर म्हणून ओळखला जातो. हाच काळ मजा लुटण्यासाठी योग्य असतो. भरती ओहोटीचे वेळापत्रक बदलत असते. देवगड किनारा आणि वेंगुर्ले किनाऱ्यामधील अंतर आहे पंच्याहत्तर किलोमीटर इतके. इथेही भरती आणि ओहोटीच्या वेळेत पंधरा ते वीस मिनिटांचा फरक पडतो. भरती आणि ओहोटीचा काळ सहा तासांचा. भरती संपून ओहोटी सुरू होताना आणि ओहोटी संपून भरती सुरू होताना मधला जो पंचेचाळीस मिनिटांचा कालावधी असतो त्याला स्लॅक वॉटर म्हणतात. सिंधुदुर्ग किनाऱ्यावर स्लॅक वॉटरचा कालावधी सकाळी सहा वाजण्यापूर्वी आणि संध्याकाळी सहा वाजण्यापूर्वी असतो. अमावास्या आणि पौर्णिमेला जाणे टाळावे. खरं तर ओहोटीवेळीच लाटांची ताकद वाढते, त्यामुळे तेथील परिस्थिती पाहूनच समुद्र स्नानाचा आनंद लुटा.